बार्शी तालुक्यातील बाभुळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय येथे अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचे उद्घाटन केंद्रप्रमुख शिवाजी नाईक नवरे यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी नवनवीन विषयांवरती उत्तम प्रकारे प्रयोगांचं सादरीकरण केलंय. बार्शी तालुक्यातील बाभुळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय येथे अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचे उद्घाटन केंद्रप्रमुख शिवाजी नाईक नवरे यांच्या हस्ते झालंय. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच किरण शिंदे होते. या अपूर्व विज्ञान मेळाव्यामध्ये शाळेतील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. यामध्ये टिकाऊपासून टाकाऊ वस्तू, हवेचा दाब, पवन ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा या विविध विषयांवरती विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे प्रयोग सादर केलेत. या विज्ञान मेळाव्यासाठी गावातील पालकांनी, नागरिकांनी आणि महिलांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. या मेळाव्यासाठी गावचे उपसरपंच चेतन शिंदे, अनिल शिंदे, मधुकर शिंदे, विशाल शिंदे, गोविंद शिंदे, स्वप्नील शिंदे, बाळू शिंदे, गयानंद यादव या ग्रामस्थांनी उपस्थिती लावली होती. तसेच शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक कर्मचारी यांनी या अपूर्व विज्ञान मेळाव्यासाठी मार्गदर्शन केलंय.
नमस्कार, मी प्रदीप कांदे, मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी विद्यालय बाभुळगाव. आपल्या प्रशालेमध्ये अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा, त्याचबरोबर जी प्रत्येक व्यवहारामध्ये पुस्तकामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असेल किंवा सत्य दडलेलं असेल हे विद्यार्थ्यांना माहिती व्हावं. त्याचबरोबर प्रत्यक्ष कृती करणं आणि एक्सप्रेशन करणं की मी केलेलं काम हे कशा पद्धतीने केलं हे सांगता आलं पाहिजे. यासाठी आपण वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांना रुजला पाहिजे. यासाठी अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात या ठिकाणी आलेलं होतं. विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर गावकरी असतील, सरपंच, उपसरपंच या ठिकाणी प्रदर्शनाला आले, त्यांनी भेट दिली. त्याचबरोबर त्यांनी त्यांचे चांगल्या पद्धतीने अभिप्रायही नोंद केले आणि त्याचा फायदा निश्चितच विद्यार्थ्यांना होणार आहे. काही विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रयोग केलेत, काही विद्यार्थ्यांनी तसा प्रयत्न केलेला आहे, पण निश्चितच भविष्यामध्ये हे विद्यार्थी आणखीन चांगल्या पद्धतीने करतील अशी मला खात्री आहे.
मंडळ बाभुळगाव या संस्थेचे छत्रपती शिवाजी विद्यालय बाभुळगाव या शाळेच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी शिक्षकाच्या मार्गदर्शनाने आणि मुख्याध्यापकाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचे अध्यक्ष या गावचे सरपंच किरण शिंदे आणि या मेळाव्याचे उद्घाटन या ठिकाणी केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्याचा चार्ज असलेले नाईक नवरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे सहभाग घेतला आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी हवेचा दाब, गुरुत्वाकर्षण, त्याबरोबर चुंबकीय चुंबकावरले असलेले काही प्रयोग, भौमितिक काही उपकरणं, असे अनेक विज्ञानाचे प्रयोग या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केले आणि उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. या ठिकाणी गावातले बरेचसे पालक, महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी हजर होते आणि प्रत्येकाने बघून या ठिकाणी या विद्यार्थ्याचं कौतुक केलं.
आजच्या या अपूर्व विज्ञान मेळाव्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना कला विद्यार्थ्यांच्या कलागुणाला प्रोत्साहन देण्यासाठी टाकाऊपासून टिकाऊ, त्याबरोबरच समुद्राच्या पाण्यापासून शुद्ध पाणी तयार करणे म्हणजे भविष्यात होणाऱ्या दुष्काळावर मात करण्यासाठी हा हा प्रयोग आम्ही या ठिकाणी मांडला आहे. त्याबरोबरच शेणा शेण आणि मूत्र यापासून वीज निर्मिती अशा पद्धतीचे काही विज्ञानातल्या गमती जमती आणि त्याबरोबर गणितातल्या काही गमती जमतीनं पद्धतीने सूत्रपाठ करण्याचे प्रयोग या ठिकाणी मांडलेले आहेत.
आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ बाभुळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या असणाऱ्या संस्थेचं श्री छत्रपती शिवाजी विद्यालय बाभुळगाव या असणाऱ्या विद्यालयामध्ये आज अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या विज्ञान मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी अगदी आनंदाने उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. जवळजवळ साठ ते सत्तर प्रयोगाचं या ठिकाणी उत्तम असं आयोजन करण्यात आलं. या असणाऱ्या विज्ञानाच्या प्रयोगामध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या असणाऱ्या वस्तू निसर्गतः उपलब्ध असतात त्या निसर्गतः वस्तूच्या माध्यमातून कशा पद्धतीने नवनिर्मिती करता येते, मग ते सौर ऊर्जेचा वापर असेल, गोबर गॅसपासून ऊर्जा निर्मिती असेल, पवन ऊर्जा पवन ऊर्जा निर्मिती केंद्र असेल, अशा असणारे विविध छोटे मोठे प्रयोग या ठिकाणी करण्यात आले. गावातील असणाऱ्या अनेक पालकांनी, पदाधिकाऱ्यांनी या असणाऱ्या प्रयोगाला भेट दिली. सगळ्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचं भरपूर कौतुकही केलं आणि विद्यालयाच्या असणाऱ्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.